प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मराठीमध्ये एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, तुम्ही जर कुणाचे खाऊन पिऊन नकटे नसाल, तुम्ही जर कुणाचे मिंधे नसाल, तर जगातल्या कोणत्याही शक्तीपुढे तुम्ही खरं बोलायला घाबरत नाही. तर जगातल्या कोणत्याही शक्तीपुढे तुम्ही खरं बोलायला घाबरणार नाही. स्वाभिमान ज्याच्या अंगामध्ये ठासून भरलेला आहे, ज्याच्या रक्तामध्ये स्वाभिमान भरलेला आहे, असा व्यक्ती जगातल्या कोणत्याही शक्तीला, महाशक्तीला घाबरत नाही. ईव्हीएम मशीन भारतामधला एक कळीचा मुद्दा बनलेला आहे. ईव्हीएम मशीनबद्दल तमाम भारतीयांच्या मनामध्ये शंका आहे की याच्यात घोळ आहे. सध्या जे निवडून आलेले आहेत त्यांच्या निवडून येण्यावरती देखील या भारतीयांची शंका आहे. भारतीय ते निवडून आले हे मानायला तयार नाही भारतीय जनता. ज्याच्या धमन्यांमध्ये स्वाभिमान आहे, ज्याच्या रक्तात स्वाभिमान आहे, तो कुणालाही बोलायला घाबरत नाही. कालच्या सोलापूरच्या सभेत देखील आपल्याला ते दिसून आलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आणि ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांचे पुत्र, सुपुत्र सुजात दादा आंबेडकर सोलापूरच्या जाहीर सभेमध्ये डरकाळ्या फोडत होते. जाहीरपणे निवडणूक आयोगाला फाट्यावर मारत होते, विरोधी पक्षांना जबाब विचारत होते. आम्ही लढाई लढत असताना, अरे तुम्ही लढाई लढू नका, आम्हाला माहिती आहे तुम्ही लढणार नाही, दबलेले आहात तुम्ही, तुम्हाला भीती आहे ईडीची, सीबीआयची, आम्हाला माहित आहे तुम्ही लढू शकणार नाही, परंतु आम्ही लढतोय ना तुमच्या वाटेची लढाई, आमच्या लढाईला तुम्ही निदान समर्थन तरी करा. एकीकडे तुम्ही लेख लिहिता, त्याच्या दहा दिवसानंतर निवडणूक आयोग जाहीरपणे फतवा काढतंय की निवडणुकीचे डिटेल्स, निवडणुकीच्या संदर्भातले फोटो, व्हिडिओ केवळ आणि केवळ पंचेचाळीस दिवस ठेवता येतील, त्याच्यानंतर ते सगळे पुरावे नष्ट करा. त्याबद्दल त्याच्या विरोधामध्ये कोणीही बोलताना दिसत नाही. ना राहुलजी गांधी केंद्रामधले, ना अरविंद केजरीवाल, ना तिकडं ममता बॅनर्जी, ना इकडं आमचे शरद पवार साहेब, ना उद्धवजी ठाकरे, कोणीही बोलताना दिसत नाही. एकटे प्रकाशजी आंबेडकर लढतायत, रस्त्यावरची लढाई पण आणि कोर्टातली लढाई पण.
मित्रांनो, लढाई लढणं सोपं नाही महाशक्तीच्या विरोधातली, परंतु तुमच्या अंगात स्वाभिमान ठासून जर भरलेला असेल तर तुम्ही जगातल्या कोणत्याही महाशक्तीला घाबरू शकत नाही. Prakash Ambedkar यांना ना कोणत्या ईडीची भीती, ना सीबीआयची भीती, ना सीआयडीची भीती, तुमच्या कोणत्याही यंत्रणांची त्यांना भीती नाही, कारण हा माणूस आर पार प्रामाणिक आहे, इमानदार आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे. आंबेडकर रक्त आहे. आंबेडकरी रक्ताला काली कोणाची भीती नव्हती, आजही नाही, उद्याही ती नसणार आहे. आंबेडकर आंबेडकर आहेत. आणि म्हणून या ई व्ही एमच्या विरोधात ज्या सुजातदादा आंबेडकरांनी सोलापूरच्या रणमैदानामध्ये डरकाळी फोडली, त्या लढ्यात आपण सर्वांनी एक महाराष्ट्रातला सजग नागरिक, मतदार आपण सामील झालं पाहिजे. सुजातदादा आंबेडकरांनी अतिशय मुद्द्याला हात घालताना म्हटलं की निवडणूक आयोगाला ज्या वेळेला Prakash आंबेडकरांनी वाढलेल्या शहात्तर लाख मतांचा डेटा मागितला, त्यावेळेला निवडणूक आयोग म्हणतंय की आमच्याकडं तसा डेटा उपलब्ध नाही, आमच्याकडं त्याची नोंद नाही. मतगणना करताय ना तुम्ही? निवडणूक आयोगाचं काम काय? मतगणना करणं. मतगणना कोणाची किती झाली जर त्याची तुमच्याकडे नोंद नाही तर तुम्ही गणना कोणाची केली, कशाची केली, काय मोजलं काय तुम्ही? हा साधा आणि सिंपल प्रश्न Prakash आंबेडकरांनी निर्माण केलेला आहे. त्याचं उत्तर निवडणूक आयोगाला द्यावं लागणार आहे, जबाबदारी त्यांना स्वीकारावी लागणार आहे. आणि जर धांदली झाली असेल मतांमध्ये, मतदानामध्ये, जाहीर पद्धतीनं त्यांना ते कोर्टामध्ये सांगावं लागणार आहे. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.